अरुण अली, Dainik Lokfan न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक 26 नोव्हेंबर 2025. आज सर्वप्रथम सर्व भारतीयांना संविधानाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज संविधान दिवस आहे. 26 नोव्हेंबर 1950 दिवशी आपण देशामध्ये संविधान दिवस म्हणून तेव्हापासून साजरी करत आहोत. आज आपण सिल्लोड स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच्या निवडणूक अधिकारी सन्माननीय डॉक्टर निलेश अपार साहेब, सहाय्यक निवडणूक अधिकारी कारभारी दिवेकर दिवेकर साहेब आपल्यासोबत आहे. यांच्याकडे जाणून घेऊया. आज 26 तारखेला चिन्ह वाटपाचा कार्यक्रम होता. साहेब नमस्कार, Dainik Lokfan न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. साहेब, आज चिन्ह वाटपाबद्दल तुमची थोडी माहिती द्या.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज सिल्लोड सार्वत्रिक नगरपरिषद निवडणुकीसाठी चिन्ह वाटपाची प्रक्रिया दुपारी 12 वाजता पूर्ण करण्यात आलेली आहे. आज रोजी एकूण 89 उमेदवार हे नगरसेवक पदासाठी रिंगणात आहेत आणि 7 उमेदवार हे नगराध्यक्ष पदासाठी रिंगणात आहेत. परवा म्हणजे शुक्रवारी सिलिंगची प्रक्रिया, EVM commissioning म्हणजे जे काही मतदान यंत्र आहेत ते उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी यांच्या समक्ष प्रत्यक्ष तयार करण्यात येतील. दिनांक 2 तारखेच्या मतदानाची संपूर्ण प्रक्रिया प्रशासनातर्फे पूर्ण करण्यात आलेली आहे.
सर, आपलं हे जे आचारसंहिता भंग होणार नाही याच्यासाठी काय काय नियोजन राज्य निवडणूक आयोगाने केलं आणि तुमच्यामार्फत काय गाईडलाईन्स आहे सर?
आचारसंहिता भंगाच्या अनुषंगाने मान्य राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार विविध फिरती पथके, स्थायी पथके, व्हिडिओ सर्वेलन्स पथक हे नेमण्यात आलेले आहेत आणि 24/7 त्यांची तपासणी विविध चेक नाक्यांवर असतील किंवा विविध भरारी पथकं असतील, विविध रॅलींचे शूटिंग असतील, या सर्व माध्यमातून राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे याच्यात कार्यवाही करण्यात येत आहे.
सर, कोणाच्या भावना दुखावणार नाही. आपण कसं धर्मनिरपेक्ष आपलं सर देश आहे, यामध्ये कोणत्याही पक्षानं कोणाच्या भावना दुखावणार नाही. त्याबद्दल भाषणामध्ये किंवा प्रचारादरम्यान कोणी काय बोललं तर त्याच्यावर काय कारवाई होईल?
सुदैवाने सिल्लोड नगरपरिषद क्षेत्रातील उमेदवार तसेच मतदार हे सुज्ञ नागरिक आहेत. अजूनपर्यंत कुठलाही धार्मिक तेढ निर्माण होईल किंवा एखादा राजकीय प्रसंग उद्भवेल अशी परिस्थिती आजपर्यंत निदर्शनास आलेली नाही आणि आम्हाला अपेक्षा आहे की यापुढेसुद्धा जो काही निवडणुकीचा प्रचार होईल तो निकोप आणि निरोगी पद्धतीनेच होईल.
सर, ज्येष्ठ नागरिक आहे, दिवंगत व्यक्ती आहे, यासाठी विधानसभेला मागच्या वेळेस लोकसभेला निवडणूक आयोगातर्फे काहीतरी एक सवलत देण्यात आली होती त्यांच्या नेण्या येण्यासाठी. ह्यावेळेस काही तसं गाईडलाईन्स आहे का?
लोकसभा आणि विधानसभेला ज्येष्ठ नागरिकांसाठी घरपोच मतदानाची व्यवस्था करण्यात आलेली होती, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी तशा कुठल्याही सूचना राज्य निवडणूक आयोगाकडून आलेल्या नाहीत.
परंतु त्यासाठी दिव्यांग बांधव किंवा अपंग व्यक्ती किंवा ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी व्हीलचेअर किंवा रॅम्प किंवा मदतनीस यांची मदत व्यवस्था आम्ही प्रत्येक मतदान केंद्रावर केलेली आहे.
सर, टपाल जे शासकीय प्रशासकीय कर्मचारी जे कामाला लागले निवडणुकीच्या, यामध्ये त्यांचे काय कसं मतदान करतील, किती तारखेला करतील? 2 डिसेंबरला तर हे आपलं मतदान होणारच आहे पुऱ्या महाराष्ट्रामध्ये 246 नगर परिषदेकरता, आणि कर्मचाऱ्याचं मतदान कधी घेणार आहे सर तुम्ही?
टपाली मतपत्रिकेसाठी आपण फॅसिलिटेशन सेंटरची व्यवस्था केलेली आहे. निवडणूक कर्तव्यार्थ कामावर असलेले जे काही कर्मचारी आहेत, त्याच पद्धतीप्रमाणे होमगार्ड या दोन संवर्गाचा हा प्रश्न आहे. त्यांच्यासाठी आपण टपाली मतपत्रिकेची व्यवस्था उद्या मतपत्रिका छपाई झाल्यानंतर लगेच सुरू करणार आहोत आणि आपल्या फॅसिलिटेशन सेंटरमध्ये 100% जे काही कर्मचारी या ठिकाणी कार्यरत आहेत त्यांचं आपण टपाली मतदान घेण्याची व्यवस्था करणार आहोत.
हे होते सिल्लोड शहर तहसील अंतर्गत निवडणूक निर्णय अधिकारी कर्तव्य दक्ष डॉक्टर निलेश अपार साहेब आणि दिवेकर साहेब. मी पुन्हा येईल. आपला चॅनल चालू घडामोडी पाहत राहा. जय जय महाराष्ट्र.